वंजारी समाज बांधवांनी आज रविवारी दुपारी मोठी गर्दी केली. समाज बांधवांच्या वतीने पोलिसांना अर्ज देण्यात आला आहे. तक्रार अर्जात म्हटले आहे की अंजली दमानिया यांनी एक वृत्तवाहिनीवरील व्हिडिओमध्ये असे वक्तव्य केले आहे की स्वर्गीय मुंडे साहेबांनी वंजारी समाजातील लोकांना पोलिसात भरती केले, शासनात भरती केले, मग हळूहळू त्यांना बीडमध्ये आणण्यात आले. पुढे बोलताना समाजातील काही बांधवांनी असे म्हटले आहे की मनोज जरांगे पाटील हे खूप मोठे नेते आहेत, मात्र त्यांनी काल घरात घुसून मारण्याची भाषा केली, त्यामुळे आम्हीही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
बीड शहरामध्ये काल जी सभा या ठिकाणी झाली तर खऱ्या अर्थाने सरपंचपदी असलेले आदरणीय श्री संतोष दादा देशमुख यांना सगळ्यात अगोदर संपूर्ण ओबीसी समाजातर्फे मी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो.
या प्रकरणात मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात तत्काळ गुन्हा दाखल करावा अशी मागणी समाज बांधवाच्या वतीने करण्यात आली आहे. पोलीस ठाण्याच्या परिसरात गर्दी केलेल्या समाज बांधवांच्या हे प्रतिक्रिया.
खरं तर संतोष दादाला न्याय मिळावा ही आमची सुद्धा प्रामुख्याने मागणी आहे, परंतु या ठिकाणी जातीय दंगली, जातीय देश, जातीय रोष काही लोक या ठिकाणी निर्माण करायचं काम करतात. मनोज दादा जरांगे पाटील हे खूप मोठे नेते आहेत, परंतु जे तुम्ही काल वक्तव्य केलं की एखाद्या लोकप्रतिनिधीला जर तुम्ही घरात घुसून मारण्याची भाषा या ठिकाणी करत असाल तर आम्ही सुद्धा रस्त्यावर आल्याशिवाय शांत बसणार नाही. आजच्या प्रामुख्याने शिवाजीनगर पोलीस स्टेशनला माझी प्रमुख मागणी आहे की मनोज दादा जरांगे पाटील यांच्यावरती झोपडपट्टी ऍक्ट या ठिकाणी दाखल करावा, कारण की उद्या दोन समाजामध्ये जर जातीय द्वेष निर्माण झालाय, समाजामध्ये जर या ठिकाणी उद्या दंगली पेटतील आणि उद्या जर दंगली पेटल्या तर ह्याला जबाबदार साहेब कोण आहे? जर जगाचा चौथा स्तंभ म्हणून जर आम्ही तुमच्याकडे पाहिलं जातं तर तुम्ही याचं उत्तर मागितलं पाहिजे. एखाद्या प्रमुख नेत्याने एखाद्या प्रमुख व्यासपीठावर जर आपण जबाबदारीपूर्वक या ठिकाणी काही निर्णय बोलत असू तर आपली भूमिका काय असायला पाहिजे? जर या ठिकाणी तुमची भूमिका संतोष देशमुखांना न्याय मिळावा ही आमची देखील तेच भूमिका आहे, परंतु न्यायाची बाजू बाजूला राहिली. तुम्ही एखाद्या लोकप्रतिनिधीला जाणून बुजून जर तुम्ही टार्गेट करायचा प्रयत्न करत असेल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही. धनंजय मुंडे साहेब असतील, पंकजाताई मुंडे साहेब असतील, संपूर्ण ओबीसी समाज, आदरणीय वाल्मिक अण्णा कराडावरती काल खोटे गुन्हे दाखल झाले. अण्णांनी काल पत्रकार परिषदेत त्यांची बाईट त्या ठिकाणी सांगितली की या प्रकरणाशी त्यांचा कसलाही अर्थार्थी संबंध नाहीये. आज प्रभू श्रीरामाला 14 वर्ष साहेब वनवास भोगावा लागला, त्या वनवासाप्रमाणे अण्णाला 14 दिवस कारण नसतानाही कोठडी भोगावी लागली. याचं कारण काय तर हे याचे खोटे आरोप. मान्य आहे, लोकशाही आहे, संविधान आहे, त्या बेतावरती 14 दिवस कोठडी झाली. आज समाज काही त्यावर काही म्हणला नाहीये. प्रशासनामध्ये संविधानाला ज्या गोष्टी मान्य आहेत ती गोष्ट समाजाला या ठिकाणी मान्य आहे, परंतु जाणून बुजून एखाद्यावरती जर खोटे गुन्हे दाखल करत असताल तर त्यावर मात्र आता समाज या ठिकाणी शांत बसणार नाही. याचा जशाला तसं उत्तर दिलं जाईल. या ठिकाणची प्रमुख मागणी जरांगे पाटलावरती तात्काळ गुन्हे दाखल करावेत, यासाठी संपूर्ण समाज आम्ही या ठिकाणी सोबत आहोत.
मनोज जरांगे पाटलांचा असं कोणतं वक्तव्य आहे?
जरांगे पाटलाचं वक्तव्य जगाच्या चौथ्या स्तंभाला मला सांगायची गरज लागत असेल तर आपण काय करता हा मोठा प्रश्न माझ्यासमोर उभा आहे.
जर घरात घुसून मारण्याची भाषा अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे आणि तीच भाषा जर पत्रकाराला माहित नसेल, त्यासारखी शोकांतिका मला वाटतं दुसरी कोणती नाही.
तुम्हाला विचारलं
आहे की एखाद्या पालकमंत्र्याविषयी, एखाद्या मंत्र्याविषयी जर संविधानिक पदावर आज धनंजय मुंडे साहेब असतील आणि त्या पदावरती असताना जर घरात घुसून मारण्यापर्यंत तुम्ही भाषा करत असाल तर आमचे आज जीव भयभीत झालेले आहेत. उद्या माझ्या सुद्धा जीवाला बहुत भीती आहे. मला पोलीस प्रोटेक्शन या ठिकाणी तत्काळ देण्यात यावं आणि जर या ठिकाणी गुन्हा नोंद झाला नाही तर जरांगे पाटलावर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत जिल्हा अधिकारी कार्यालय येथे मी उपोषणाला, आमरण उपोषण या ठिकाणी.
शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये आलेले आहात, काय मागण्या आहेत, काय सांगा?
आम्ही आमच्या नेत्यावर जी यांनी बिनबुडाचे आरोप केले, विनाकारण त्यांचा संबंध नसताना त्यांचे नावं घेऊन ज्यांनी ज्यांनी काही कारवाई केली त्यांच्यावर कारवाई होऊ दे ना हो. ज्यांनी ज्यांनी काय तिकडे त्यांच्यावर केस झाली त्यांच्यावर कारवाई करा, पण ज्यांचा संबंध नसताना मुंडे साहेबावर किंवा त्या पंकजाताईवर विनाकारण आरोप करून त्यांना बदनाम करण्याचा जी काय कार्यक्रम यांनी चालवलाय जाणून बुजून, आणि एकच जात टार्गेट केली हो, डायरेक्ट सुरेश धस म्हणला हे दोन नेते आणि ते सोडता इतर समाज अशी घोषणा जाहीर सभेत सुरेश धस करतो. सुरेश धसनी शपथ घेतली नाही का की मी सगळ्या समाजाला बरोबर घेऊन हे करीन म्हणून? आमदार असताना शपथ घेतली ना सुरेश धसनी, आणि सुरेश धस त्या आमदार घेतलेल्या शपथेचा बी भंग केला सुरेश धसनी. सुरेश धसवर बी अनेक गुन्हे आहेत. सुरेश धसवर काल हे केलं, सुरेश धसने एका पार्टीच्या मुलाचा खून केला. सुरेश धसवर का कारवाई होत नाही? त्याच्या बायकोचं नाव घेतलंय, त्याच्यात क्लिप टाकली काल त्या लटपटे नावाच्या माणसाने. मग सुरेश धसला आणि सुरेश धसच्या बायकोला अटक करा, ते तर ऍक्च्युअली गुन्हेगार आहे. धनंजय मुंडे आणि पंकज काहीतरी नाही त्याच्यात, पण सुरेश धस ऍक्च्युअली गुन्हेगार आहे. सुरेश धसला आणि त्याच्या बायकोला अटक करा, पारध्याच्या खुनाच्या केसेसवर गुन्हा दाखल करा आणि त्याची चौकशी करण्यासाठी या मागणीसाठी आम्ही सगळे हे लोक इथं आलेलो आहोत.